महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळजनक ट्विस्ट येणार आहे. राज्यात सध्या अजित पवार आणि एकनाथ शिंदे असे दोन उपमुख्यमंत्री आहेत. अशातच आता महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार आहे. महाराष्ट्रातील सर्वात पॉवरफुल नेत्यांचे नाव उपमुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आले आहे. नाशिकच्या पालकमंत्री पदासंदर्भात बोलताना गिरीश महाजन यांनी एक मोठं विधान केलं आहे. पालकमंत्रीचं काय, फडणवीस, शिंदे, अजित पवारांनंतर तिसरा उपमुख्यमंत्री देखील करू शकतात, असं वक्तव्य गिरीश महाजन यांनी केले. त्यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार असल्याची चर्चा रंगली आहे. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यानंतर संजय राऊतांनी भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेला टोल लगावला आहे. भाजप आमदार आणि मंत्री गिरीश महाजन यांनी केलेले एक विधान केले आहे. त्यांचं हे विधान चांगलंच चर्चेत आहे. देवेंद्र फडणवीसांनी ठरवलं तर ते भुजबळांना तिसरे उपमुख्यमंत्री देखील करू शकतात, असं विधान गिरीश महाजन यांनी केलं आहे. दरम्यान यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी भाजपवर टीकास्त्र डांगलंय. भाजप गद्दारांसाठी घटना दुरुस्ती करून अनेक मुख्यमंत्री देखील करू शकतं, असा टोला संजय राऊतांनी लगावला. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तोडगा कधी निघणार, असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. रायगडनंतर आता नाशिकच्या पालकमंत्री पदाची चर्चा देखील जोर धरू लागली. भुजबळांच्या एंट्रीनंतर त्यांच्याकडे नाशिकच्या पालकमंत्रीपद जाणार अशी चर्चा सुरू आहे. मात्र पालकमंत्री पदावर मुख्यमंत्रीच निर्णय घेणार, असं संजय शिरसट यांनी म्हटलं आहे. पालकमंत्री कोण होणार याचा निर्णय मुख्यमंत्रीच घेणार. नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी राजकीय वर्तुळात भुजबळांच्या नावाची चर्चा सुरू आहे. मात्र दुसरीकडे पालकमंत्री पदाच्या रेसमध्ये नसल्याचं स्वतः भुजबळांनी म्हटलंय. पालकमंत्री पदाचा मी दावेदार नाही, जो होईल त्याला सहकार्य करणार. नाशिकच्या पालकमंत्री पदावर विचारलेल्या प्रश्नानंतर गिरीश महाजन यांनी केलेलं विधान चांगलंच चर्चेत आहे. त्यामुळे नाशिकच्या पालकमंत्री पदावरून गिरीश महाजन देखील नाराज आहेत का, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. तसेच नाशिक रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा कधी सुटणार याकडे देखील आता लक्ष लागलं आहे.